लोकसभा निवडणुका झाल्या, आता सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका येतील. लोकसभेला कोणत्या आमदाराने किती लीड दिले यावर त्याचे विधानसभेचे गणित अवलंबून असणार आहे. महायुती व महाविकास आघाडीतील नेत्यांनी तिकीट देताना हाच फॉर्म्युला ठरला असल्याचे समजते. त्यामुळे चार तारखेनंतर कोणत्या आमदाराला तिकीट मिळणार याची उत्सुकता लागली आहे. त्यामुळेच लोकसभेच्या मतदानाची आकडेवारीच भावी आमदाराची वाट सुकर करणार आहे. नगर जिल्ह्यात कोणाला तिकीट मिळू शकते याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर जिल्ह्यात नगर दक्षिण आणि शिर्डी हे दोन लोकसभा मतदारसंघ येतात. दक्षिणेत भाजपचे सुजय विखे व शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यात टफ फाईट झाली. सहा आमदारांवर आपापल्या नेत्यांना जास्त लीड देण्याची जबाबदारी होती. निलेश लंके यांच्या बाजूने राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी खिंड लढवली. दुसरीकडे विखेंच्या बाजूने नगरमधून संग्राम जगताप, शेवगाव पाथर्डीतून मोनिका राजळे, श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते आणि कर्जत जामखेडमधून राम शिंदे यांनी जीवाचे रान केले. आता या सर्व आमदारांचे प्रगती पुस्तक येत्या चार जूनला उघड होईल. काम दाखवा आणि तिकीट मिळवा हा सोपा फंडा प्रत्येक पक्षाने अवलंबिला असल्याचे समजते. त्यामुळे आपापल्या मतदारसंघातून लोकसभेला जेवढे लीड जाईल तेवढी तिकिटाची शाश्वती या आमदारांना जास्त राहणार आहे. लोक शिर्डी लोकसभेसाठी प्रत्येक पक्षाने हाच फंडा आखला होता. मंत्री राधाकृष्ण विखे आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात या दोन्ही दिग्गजांनी आपापल्या आमदारांकडून पूर्ण जोमाने काम करून घेतले. आमदार किरण लहामटे, आमदार आशुतोष काळे, आमदार लहू कानडे, आमदार शंकरराव गडाख यांच्यासाठीही हाच नियम असल्याचे समजते. विद्यमान आमदारांखेरीज पराभूत आमदारांनीही आपल्या पक्षाचे जोमाने काम करत विधानसभेचा रस्ता सुकर केला. अकोल्यातून वैभव पिचड, कोपरगावातून स्नेहलता कोल्हे, नेवाशातून बाळासाहेब मुरकुटे, श्रीरामपूरमधून भाऊसाहेब कांबळे व भानुदास मुरकुटे यांनीही विधानसभेची रंगीत तालीम समजत प्रचारात हवा भरली. दक्षिणेतही तीच स्थिती राहिली. राहुरीतून शिवाजी कर्डिले, पारनेरमधून दोन्ही विजय औटी, नगरमधून अभिषेक कळमकर व विक्रम राठोड, श्रीगोंद्यातून राजेंद्र नागोडे, राहुल जगताप आणि घनश्याम शेलार तर पाथर्डीतून प्रताप ढाकणे यांनी पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडली. लोकसभा निवडणूक ही विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी समजून आपण दिलेल्या जास्तीत जास्त लीडवर हे सर्व उमेदवार पक्षाकडे उमेदवारी मागणार असल्याचे समजते.
एकूणच विधानसभेसाठी सर्व इच्छुकांनी नियोजनबद्धरित्या आपापली जबाबदारी पार पाडली. या सगळ्या नेत्यात कोणी मनापासून काम केले व कोणी फक्त दिखाव्यासाठी सोबत केली हे कळणार आहे. येत्या चार जूनला उभ्या असणाऱ्या उमेदवाराबरोबरच त्यांच्यासोबत पळालेल्या सर्व उमेदवाराचाही निकाल लागणार आहे. यापैकी कोणाला आमदारकीचे तिकीट भेटू शकते, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.